दरम्यान यावरनं अजित पवारांवरती टीकेची झोड उठवली जाते. विरोधक आक्रमक झालेले आहेत. सुषमा अंधारे यांनी काय म्हटलंय पाहूयात.
संजय गायकवाड, अमित साटम, गीता जैन, अनिल बोंडे, प्रशांत बंब किंवा वाघबाई, संतोष बांगर या सगळ्या लोकांकडून जेव्हा वारंवार प्रशासकीय अधिकाऱ्यांना शिवीगाळ, दमदाटी ही भाषा यायची तेव्हा प्रश्न असा पडायचा की हे सगळे आमदार, हे सगळे मंत्री नेमके असे कसे काय घडत आहेत. पण हे पोहऱ्यात नेमकं कुठून आलं ते आज आडात बघितल्यावर लक्षात येते. ज्या पद्धतीने महिला DYSPंशी राज्याचे उपमुख्यमंत्री बोलतात हे फार गंभीर आहे. खरं तर अत्यंत प्रामाणिकपणे आपल्या कर्तव्यावर असताना एका महिला पोलीस अधिकाऱ्याने जो प्रोटोकॉल फॉलो केला तो फार महत्त्वाचा आहे, किंबहुना तो आवश्यक आहे. उलट अशा महिला पोलीस अधिकाऱ्यांना प्रोत्साहन देत त्यांना अधिक जास्त त्यांचं धैर्य वाढेल अशी कृती सरकारकडून होणं अपेक्षित आहे. मात्र सरकारने जर ठरवलंय की सर्वसामान्य माणूस किंवा प्रशासकीय अधिकारी यांची कुठली पत्रासच ठेवायची नाही आणि फक्त आणि फक्त गुंडांनाच अभय द्यायचं, तर तिथे कोण काय बोलेल? म्हणजे जे लोक जाहिरातीमध्ये सांगतात की CM म्हणजे कॉमन मॅन आणि DCM म्हणजे डेडिकेटेड मॅन, तर DCM म्हणजे डेडिकेटेड मॅन दिसतच नाहीये. DCM म्हणजे डिफॉल्टर्स, चीटर्स मॅनेजमेंट झालंय की काय, अशी एकूण इथली परिस्थिती आहे. खरंच अशा पद्धतीने एखाद्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना आपल्या कर्तव्यापासून विन्मुख करणे, त्यांना धमकावणे, दमदाटीची भाषा करणे हे सरकार पक्षामधल्या जबाबदार उपमुख्यमंत्र्यांना अशोभनीय आहे. अशा व्यक्तींनी या पदावर राहावे का?
तर याच प्रकरणानंतर संजय राऊतांनी अजित पवारांचा चांगला समाचार घेतलाय. दोन उपमुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्र लुटलाय आणि आता त्यांचे हस्तक उरला सुरला महाराष्ट्र लुटतायत असा टोला लगावलाय.
कशी बेकायदेशीर तिथे खाणकाम सुरू आहे मावळ प्रांतामध्ये. त्यांचाच आमदार सुनील शेळके कोट्यवधी रुपयाचा चुना लावला सरकारला आणि Ajit Pawar त्याला संरक्षण देतात. असे असंख्य लोक आहेत, ईडीवाले, CBIवाले सगळे गोळा केले. 70,000 कोटीचा सिंचन घोटाळा आरोप मोदीने केला ह्यांच्यावरती. आता जो तुम्ही एका IPS अधिकाऱ्याला दम देताय, हे मोठे शिस्तबद्ध आहेत ना, मी बेशिस्त खपावून घेणार नाही काय बोलतात ना ते, हे काय आहे? एका IPS अधिकाऱ्याला तुम्ही अशा प्रकारे दम देता, ते सुद्धा तुमच्या पक्षातल्या चोरांना संरक्षण द्या हे सांगण्यासाठी. मिस्टर Ajit Pawar, कुठे गेला तुमचं डिसिप्लिन? डिसिप्लिन कोणासाठी आहे? शिस्त कोणासाठी आहे? आर्थिक शिस्त कोणासाठी आहे? बेकायदेशीर मुरुमाचं प्रकरण करणं म्हणजे राज्याच्या तिजोरीला चुना लावणं. तुम्ही अर्थमंत्री आहात.